बोल काहीतरी.
आता काय बोलू, जमलंय माझं लग्न, माहिती ना तुला.
तर मग असं कसं ठरवलं तुझ्या घरच्यांनी लग्न तुझं?
अरे चांगला आहे मुलगा, त्यांच्या घरी प्रॉपर्टी चांगली आहे, त्यामुळं घरचे बोलले तिकडंच करायचं म्हणून.
ना अरे काय मी काय तुला सुखात नाही ठेवू शकत का?
अरे तसं नाही, तू सुखात ठेवलं असतं मला, पण आता घरचेच नाही बोलतात, मग आपण त्यांच्या शब्दापुढं कसं जाऊ?
कसं जाऊ म्हणजे प्रेम नाही का तुझं?
आहे प्रेम तुझ्यावरच आहे माझं, पण कसं बोलणार आता मी? आता ऐकावंच लागेल मग घरच्यांचं.
अरे बाळा पण असं कसं?
जाऊ दे, घे तू पण थोडंसं समजून. घरच्यांच्या पुढे नाही जाऊ शकत मी.
अरे पण मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
मग आता काय करायचं तूच सांग ना.
मला तर लग्न करावंच लागेल तिकडं. घरचे बोलले तर ऐकावं लागेल मला घरच्यांचं. पण जाऊ दे ना, सोड ना, आपण भेटत जाऊ कधीतरी.
तू नाही आलीस तर?
येईल मी, मी तरी कुठे जाणार आहे तुला सोडून.
काय माहिती तू बदलली तर लग्नानंतर.
नाही बदलणार मी. बोल मग आता काहीतरी.
काय बोलू?
मी तरी काय बोलू आता?
भेटत जा अधूनमधून.
हो.
चल कुठं तरी जाऊ, कॉफी वगैरे घेऊ.
ठीक आहे, चल.
झालं का? झालं काय?
झालं का म्हणजे?
होणारी बायको आहे, मी तिच्याशी बोलतोय, मी तुला नाही ओळखीत. तू सांग कोणी काय? हा फ्रेंड आहे का?
फ्रेंड आहे.
मला कळत नाही.
तुम्ही समजताय.
अरे येड्यात कोणाला काढते तू? समजताय काय? राहिलं का नाक बोलायला राहिले तोंड? हा काय बोलणार आहे तू आता?
हे बघ मित्रा, तू समजते तसं काय नाहीये.
अरे तुला कळतं का? लग्न जमल्यावर तू असं, मला शंका कशी आली तुला सांगतो मी. तू व्हॉट्सअपवर ऑनलाईन दिसायची, माझ्यावर रिप्लाय करायची नाही. हा अर्धा तास वाट बघतो मी तुझ्या मेसेजची, ऑनलाईन असून रिप्लाय नाही. अरे फोन लावला तर वेटिंगला.
अरे मित्रा समजते तसं काय नाही, फक्त मित्र आहे म्हणून सांगायला तिथे लग्नाचं ठरलंय म्हणून माझं.
ओ मी तुझ्याशी बोलत नाहीये, मी हिच्याशी बोलतोय. लग्न हिच्या बरं येणार, आयुष्य कशी काढणार तू अशी? काही असे पालते धंदे करून? हा
तुम्ही समजताय तसं नाही आहे हो.
समजायचंच राहिलं काय? मी माझ्या डोळ्याने बघितलं आता. आधी तरी नुसतं शंका होती, शंकेसाठी मी तुझा व्हॉट्सअप सुद्धा हॅक केलं. सगळे चॅटिंग दिसते याच्याबरोबर, काय बोलते तू? हा आणि माझ्याकडे आत्तापर्यंत प्रूफ नव्हता, आता व्हॉट्सअपला पण सगळं हॅक केलेलं सगळं दाखवू शकतो मी. आणि आता समोर समोर बघितलेलं आहे, त्याच्यामुळे मला विषय वाढवायचा नाही. हे असलं चालणारच नाही. हे अशा आबरू घालणार आहे की माझे नंतर लग्न झाले मी कुणाकडे बघायचं
अहो होतं, पण आमचं प्रेम होतं.
का? पैशा केलं तू माझ्या?
नाही तसं नाही, हेच तुम्हाला मी सांगणारच होते की
अरे करतो काय? काय करतो तू?
मित्र ऐक ना, तुला समजलंय ना तर एक कॉलेजला आहे.
तू करतो काय मला ती सांग. कॉलेजला हा कॉलेजला आहे तर मग ही काय आहे का रुपये कमवायची अक्कल आहे का?
मित्र तुला समजलं ते एक सांगतो,
लग्न करणं मग एवढं होतं तर मला काय अंधारात ठेवता तुम्ही? करा ना तुम्हीच, माझं काय आहे? हा
तिच्या घरच्यांनी अचानक ठरवलं रे, काय बोलता पण नाही आलं आम्हाला.
तिच्या घरच्यांना बोलायचं होतं तुम्ही, आणि तू असं करणार होती का लग्न करून माझ्या बरोबर?
नाही, मी तेच सांगणार होते तुम्हाला की झालं तेच झालं, आता सोडून देणार होते मी.
हॅलो आप्पा, तुम्ही इकडे या बरं. हा तुम्हाला लोकेशन पाठवतो मी. हा या लगेच या.
जाऊ द्या ना, कशाला बोलताय त्यांना, त्यांना नाही माहिती.
कशाला त्यांना कळू दे ना त्यांना की काय असेल ती. हा कशाला बोलताय म्हणजे तुम्ही असंच करणार का? लग्न झालं तर असंच केलं असतं काय? म्हणजे लेकरं सांभाळायला काय मी यायचे?
अहो, तसं नाही, मी सांगणारच होते तुम्हालाही.
सांगणार होती? कधी सांगणार होती लग्न झालं?
अरे मित्र प्रेम आहे.
अरे काय खर्च केलाय, काय काय बघितलंय घरच्यांना, तुला जमवा जमी काय सोपी वाटली काय आतापर्यंत केलेलं? सांगा सविस्तर काय असेल तुमचं, मला काय लाई करता तुम्ही? आप्पा काय
काय झालं पाहुणं?
काय झालं? इथं बसले तुम्ही, मला तिला व्हॉट्सअपला मला चॅटिंग करीना, ती व्यवस्थित बोला ना, तिला काम असतं कंटिन्यू, मग मला समजलं नाही हिचं काय असेल कुठं ना. हा
तसं
हे तसं नका म्हणू, नसन काय कुठं ना, आता लग्न जमिलं इकडं कुठं ना काय आता.
लग्न जमेल तर हे तुम्हाला काय अजून दाखवू का? आतलं बोल, तुम्हाला चॅटिंग बघायची का ती काय काय बोलत आहेत काय काय? हा जी नवऱ्या बरोबर बोलायचं ती ती त्याच्याबरोबर बोलते, म्हणलं मी काय करायचं? हो का चूक ना, तुम्ही तिच्या विचार घेतला होता का आधी की लग्न जमवायच्या आधी की माझ्याबरोबर लग्न करायचं की नाही?
आम्हाला काय माहिती याच्याबद्दल आता?
तू तरी सांगायचं नाही का? कधी सांगणार होती?
सांगणारच होते पण.
तीन जणांचं असं आयुष्याचं वाटोळ केलं, या घरच्यांचं असं पैसे खर्च केले, उद्या जर तिचं कळलं असतं मला आणि मी तिला जर सोडून दिली असती मग कोणाला असती माझ्या जावाई नीट बघत नाही म्हणून.
आता आमची काय चूक आहे याच्यात?
तुमची चूक नाही, चूक ही जी ते सांगा, त्याच्यावर लग्न लावून द्या, कोणत्या जातीचं आहे, काय काय करतोय, कॉलेजलाच अजून म्हणतोय.
अहो पण असं कसं तुमचं आता
मी कस काय लग्न करू? मी माझ्या घरच्यांना सांगतो, मी माझी चूक समजतो, आमचं चुकलं म्हणेन मी.
आपण लोकांना काय सांगायचं आम्ही?
लोकांचं तुम्ही बघा, इतकं नाही सांगू शकत, माझाच दोष आहे म्हणून सांगा, लग्न मोडलं म्हणून सांगा, तिचं ती काय असल्या परिस्थितीत लग्न मी नाही करू शकत.
जाऊन द्या, हुकलं चुकलं असं लेकरू जिन्नस आहे, काय एवढं तुम्ही तरी मनावर घेता पाहुणं. आता नात आहे माझी ती, लेकरू आहे किती केलं तरी. नसन चुकलं, चुकलं असलं तर चुक आम्ही पादरात घेतो.
हे आजींना जरा समजून सांगा.
बरोबर, चुकलं असलं तर गुन्हा पादरात घेतो.
तू तू गप जरा.
जाऊन द्या ना, लेकरू आहे ती, परत नाही हो काय तर.
लेकरू तर मग त्या लग्न लावून त्याच्या बरोबर माझ्याबरोबर काय दोघं तिघांचं आयुष्यात वाटोळ करता तुम्ही.
नाही नाही, आमचं इकडं जिकडं ठरलंय तिकडे देऊ, तिकडं कशाला.
हे बघा, मी नानांना माझ्या पद्धतीने समजून सांगतो की मला हे लग्न करायचं नाहीये, मी काय लग्न करू शकत नाही, त्यांचं काय असेल ते बघा तुम्ही.
हे तुमचं काय आहे, हे सगळ्याला अंधारात ठेवायचं काम केलेलं आहे. हे सगळं चुकीचं झालेलं आहे. मला हे सहन नाही करू शकत, मी आयुष्यभर नाही झेलू शकत अशा गोष्टी. मी चाललो, तुमचं तुम्ही बघा आता.
अक्कल आहे का तुला? अक्कल आहे तुला? हे काय करून ठेवलं कळतं का? अगं एवढं चांगलं पोरगा बघितला होता मी, आणि तू ह्याच्यासाठी तिथं माती खाल्ली तू. काय आहे पोराकडं? काय आहे? एवढं चांगलं बघितलं होतं ना मी, आणि अगं लाज वाटती मला तुला पोरगी म्हणायची. बघ बघ बघ,
काय आता तुझ्याच मनाने बघ. म्हणलं होतं सांगितलं तर लवकरच आधी ठोकून टाक. मला माहिती का अशी करीन ही नात कार्टी अगोदर.
तुम्हाला थोडीफार लाज बीज काय वाटती का नाही?
काय वाटलं ग बाई तुला ताई? तो असं म्हणाय बोलायचं ना तरी एवढी झकमारी नव्हती ना करायची गाणागोता तिकडे जमलं जमलं म्हणायला. हा सोपी काळू की लागन का साऱ्या गाणागोतात पवा.
हे कधीपासून चालू आहे तुमचं हे?
एक वर्ष झाले. चुकलं बाबा माझं.
ते राहू दे आता, चुकलं, एवढी चूक करून बसली तू. अगं ते पोरग चांगलं होतं म्हणून नीट गेलं गप तरी. एखाद्याने काय काय केलं असतं. आणि करतो काय हा?
कॉलेजलाच आहे.
म्हणजे कॉलेजमध्ये चालू होतं म्हणायचं. आणि तू घरी सांगितलंय का तुझ्या?
नाही.
पोटा पाण्याचं काय?
शेती आहे.
शेती
हा.
तुला येतं का शेतीतली कामं? हिला नाही येत अजिबात. काय करायचं? लग्न जमवताना आम्ही विचार करून जमवत असतो, तुमच्यागत नाही आवडलं की घेतलं सुटलं निघाले बोंबलत. हे तुझ्या घरी सांगितलंय का तू सगळं?
सांगणार होतो पण कॉलेजचं शेवटचं वर्ष आहे म्हटलं आम्ही दोघं पण मग एकमेक घरी सांगू, पण तेवढ्यात तुम्ही तिचं लग्न ठरवलं हो बाहेर.
तुम्ही जनरीत उलटीच पाडायची ठरवली आहे का सगळी? अहो आधी घरचे बोलतायत मग तुमचं असतं. तुम्ही आधी सगळं जमून बसताय मग घरच्यांकडे येत आहे. काय आम्ही आई बाप कशाला इथं? नाही काय चुका आहेत का आमच्या? तुम्हाला जन्म दिला, वाढवलं, सांभाळलं, तुमच्यासाठी चांगली पोरग पोरगी बघितली. तुझ्या बापाने आईने एखादी पोरगी बघितली असेल चांगली, तिच्या आयुष्याचं वाटोळ.
हम्म.
एक काम कर आता, घरी सांग पहिले तुझ्या घरचे होतील का तयार लग्नाला?
हो.
नाही तर तिथं हातपाय पाडाय यायला लागेल आम्हालाच. काय असेल ते तुझ्या घरी बोल, आणि बोलून झाल्यावर मला फोन कर, मी येईन हिला घेऊन.
चालतंय.
आणि आहे तुमची इच्छा तर देतो उरकून. काय पुढं काय होईन त्याला मी जबाबदार नाही. तुझं तू बघायचं सगळं, तुझ्या म्हणण्याप्रमाणे झाले ना.
हो.
जा आता घरी तुझ्या.
चालतंय.
चला ये बस.